आज पण जायचे हळदी कुंकाला. मेसेज खूप आलेत व्हॉट्सअपवरती, खूप आलेत. कोणाचं ना कोणाचं ना चालूच आहे, रोजच्या रोज मेसेज असतात ग्रुपवरती किंवा कोणाकोणाचे ग्रुप नसले तर याच्यावरती नंबरवरती असतात. आणि माझ्या नाही तर ह्यांच्या पण मुलांच्या मेसेज असतात की हळदी कुंकाचं टाकते तो ह्या ह्या दिवशी आहे म्हणून जावंच लागते. आता राहिले तर थोडे दिवस आहे, आठ दिवस चालेल आता, आठ नाही आता आज आहे अठरा तारीख, म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत आहे ते. काल तर उशीर झाला, स्वयंपाक पण झाला नव्हता, खूप उशीर झाला, म्हणजे नऊ वाजले होते. तिथून आल्याच्यानंतर स्वयंपाक केला, मग जेवणा खावणं, परत आज तर बनवून ठेवला स्वयंपाक. आज तर रविवार असतो, ह्यांना फराळाचं करायचं फक्त. तर हळदी कुंकू घेऊन येते. आणि आज मी तुम्हाला मला गिफ्ट दिली मुलांनी, ती दाखवणार आहे. दिवाळीतली राहिलेली गिफ्ट आहे. आमच्या घरामध्ये अजून एक मेंबर ॲड झाला आहे, ते कोणता आहे ते तुम्हीच आता पहा कोणता आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि गिफ्ट पण मुलांनी दिवाळीची गिफ्ट राहिली होती, ती मला देणार होते, पण ऑनलाईन मागवली आणि मला ती दिली. आजच सकाळी दिली भैयाने हातामध्ये. आता ती मी ठेवली नाही, ओपन वगैरे केलं नाही, आता करते. आता पहिले तयार होते आणि ते तुम्हाला तुमच्याशी मी ते शेअर करणार आहे. परत मला हळदी कुंकाला पण जायचं आहे, हळदी कुंकू घेऊन पुन्हा घरातलं करायचं सगळे काम वगैरे. चला आता ओपन करून दाखवते तुम्हाला काय आले ते. मी स्टीमरच आहे, काय आले कशाला म्हणू, अजून ओपन उघडलंच नाही हे. माझ्याकडे स्टीमर नव्हतं, त्याच्या लक्षात आलं भैयाच्या, त्यामुळं त्यानं ते ऑनलाईन मागवलं. दिवाळीत राहिलं होतं, दिवाळीत देणार होतं मला गिफ्ट. स्टीमर आले पहा आता. काही माग घेतात, काही मुलांना इतकी आवड आहे. आणि दुसरी पण दुसराही मेंबर जे ॲड झालेला आहे ते पण, तो पण चांगला आहे, ते पण तुमच्याशी शेअर करणार आहे काय आले ते आमच्या घरी. पहा आता खूपच पॅकिंग आहे रे बाप्पा, छान आले, मस्त आहे पहा.
माझ्याकडे नव्हतं ते. सेलो कंपनीचे, सेलो सेलो कंपनीचं चांगलंच असते, छान आहे. मोदक वगैरे होतात, काही लावू शकतो आपण याच्यामध्ये. डाळबाटी वगैरे बनवायची, डाळबाटी मोदक काही आता करू शकते याच्यामध्ये. आतून पहा, हे पूर्ण जाळी आहे मस्त. यामध्ये ढोकळा सुद्धा होऊ शकतो. स्टीमर म्हणले की सगळंच होते, डाळबाटी वगैरे. माझ्याकडे मी कशात येऊ हे करायची चाळणी वगैरे ठेवून, पण आता ह्याच्यातच करायचं. आणि लहान साईजचं आहे माझ्याकडे, मोठं नाही, हे छोटं साईजचं आहे. छान आहे. किचनमध्ये एक ॲड झालं आणि एक हॉलमध्ये ॲड झाले, ते तुमच्याशी शेअर करणार मी आता. छान आहे, सेलो कंपनीचा आहे. दुसरा मेंबर पाहायचा आहे ना नवीन आलेला, चला दाखवते. चला हॉलमध्येच ठेवला आहे. काय ते पाहू शकतात तुम्ही. चला तर मग आता निघूयात हळदी कुंकासाठी, जावंच लागते बोलवलं तिथं. ही मागच्या महिन्यात घेतली साडी, म्हणलं घालावी आता, सणासाठीच घेतल्या होत्या मी. भारी घेतलीच नाही, म्हणजे एक असतील पाच हजारचे दहा हजारचे, ते नाही, पाच हजारामध्ये तीन साड्या घेतल्या. आणि ही पहा पर्स पण झाली मॅचिंग आज.
चला आता दोन चार घरं करायचे तर त्यानंतर त्यांचं फराळाचं करायचं. आता संध्याकाळचे सात वाजलेत, सात दोन तीन दोन चार घरं करणार आहे. पटकन गाडीवर जाणार आहे. तर भैयाला चल म्हणते, भैया येतो म्हणला. उद्या मला एका ठिकाणी मासिक घेऊन जायचं आहे, त्याची पण तयारी करायची आहे, तिकडे जायचं आहे. आणि उद्या काही हळदी कुंकाला जाणं होतं आहे की नाही, पण दिवस जाणार आहे स्वयंपाक वगैरे करण्यामध्ये. तिळाचंच तयारी करून ठेवली सगळी, सगळं पॅकिंग पण झाली माझी जवळपास. आता काय काय न्यायचं काय नाही न्यावं लागते. ताईच्याच घरच्या सासूबाई वारल्यात, त्यांच्यासाठी घेऊन जायचं आहे ते. मागच्या वेळेस त्या लहान बहिणीनं आणलं होतं, आता ह्यावेळेस मी घेऊन जाणार आहे आणि उद्याच्याला करायचं, कारण दुसरं मासिक आहे, मी आणते म्हणलं त्यांना. आणि मागच्या वेळेस आम्ही पुरण घातलं होतं, ह्यावेळेस आता तिळाच्या पोळ्या करायच्या. आता सगळं तयारी करून ठेवली, सामान पण भरलं आहे आणि ते पण पॅकिंग करून ठेवली, काय न्यायचं ते ते सगळं व्यवस्थित. आता हा पहिला हळदी कुंकू घेऊन येणार आहे आणि त्यानंतर मला फराळाचं पण करायचं. आता सात ते सव्वा सात झालेत आणि हळदी कुंकू घेऊन येते आधी, कारण पाचच्या नंतर सुरू होते, दिवसभर पण जायला जमत नाही कारण घरातले कामं असतात ना. आणि आता गेलं म्हणजे दोन चार घरं करून येऊ शकतो आम्ही. आता गाडीवर पटपट पटपट घ्यायचं, थांबायचं नाही. पण प्रत्येक ठिकाणी नाश्ता, दूध, सरबत काहीही ठेवतात, काहीही महिला असतात, गिफ्ट वगैरे चांगली येते, सगळं व्यवस्थित. मी पण गिफ्ट छान आणले सगळ्यांना देण्यासाठी. चला हळदी कुंकू घेऊन येते, परत उशीर व्हायचा. तिथून येऊन मला फराळाचं पण करायचं आहे. लिफ्टचं कार्ड वगैरे पर्समध्येच ठेवलेलं आहे, बसत नाही आहे. आणि तिथं काही शूट वगैरे करता येत नाही कोणाच्या तसं, आणि खूप छान डेकोरेशन असते सगळं, तिथं काही करता येत नाही. पटकन घ्यायचं आणि यायचं आहे, तेवढं करायचं आणि यायचं. वाटलं कुठलं आणि विचारत असते तुमचं घेऊ का, तुम्हाला दाखवायचं का, तर कोणाला आवडते कोणाला नाही. त्यामुळं आता पटपट पटपट चार पाच घरं करायचे आणि घरी यायचं. कुठं कोणाच्यात म्हणजे नाश्ता वगैरे करणार नाही, कारण येऊन मला परत घरातलं पण करायचं आहे आणि उशीर पण होते. चला तर मग आता निघूयात. लिफ्टचं कार्ड वगैरे त्याच्यातच असते माझ्या पर्समध्येच, लिफ्टानं जाणार आहे. चला, पर्स खूप त्रास देईल मला आज. पायऱ्यानं जाते आता, लिफ्ट वगैरे नकोच आज. कधी कसं कधी कसं. बाहेर आता सुरुवात करते. आता भैयाला पाहते मी. पहा कसं वातावरण आहे. सव्वा सात तर झालेत, अंधार पण खूप पडायला आहे लवकरच. चला आले घरी. उद्याची तयारी करायची आणि फराळाचं पण तयार करायचं आहे.